जे आपल्या आसपासची बातमी असेल आपण पाहत आहात सात मराठी न्यूज श्री श्री श्यामा पूजा पुणे शहराच्या वतीने सार्वजनिक कालीपूजा उत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन दिनांक वीस एकवीस आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आर सी एम गुजराती स्कूल फडके हौद चौक पुणे येथे करण्यात आले आहे या वर्षी या प्रतिष्ठित उत्सवाला पंचवीस वर्ष पूर्ण होत्या निमित्ताने विविध धार्मिक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती उत्सव गेली पंचवीस वर्षे या मैदानामध्ये सालाबा प्रमाणे हा उत्सव होत असतो या भागातील सर्व आमचे बंगाली बांधव भगिनी गेली चाळीस वर्षापेक्षा जास्त या भागामध्ये रहिवासी म्हणून आहेत आणि आम्ही नेहमी परिवार म्हणून ने एकत्र या भागामध्ये काम करतोय आणि या सगळ्या परिवारामध्ये जे व्यवसाय करतात जे काम कारागिर आहेत ह्यांचा माझा बऱ्यापैकी संबंध अत्यंत जवळ आहे कारण यांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी असतो आणि हे सगळे माझ्या आजूबाजूला दिसतात हे आणि मी लय लहान असताना आम्ही एकत्र या व्यवसायात आलोय आणि कायम आम्ही एकमेकाला अडचणीच्या काळामध्ये आम्ही एकमेकाच्या आजूबाजूला कायम उभा राहतो मी ह्या सर्व कारागिर आमच्या आहेत आता ते कारागीर राहिले आणि आम आमचा परिवार झाला आमचे मित्र झाले आमचे बंधू झाले ते कारण यांच्याबरोबर आज चाळीस वर्षाचा माझा सहभाग आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे परिवार म्हणून हा कार्यक्रम करत असतो या कार्यक्रमाला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळेच सगळ्यांची नावं घेऊन सगळेच माझे मित्र आता कोणाकोणाचं नाव घ्यायचं पण सगळेच या संचालक मंडळाची आमचे सगळे देबोबाई हे सगळेच विनोदबाई हे सगळेच अत्यंत प्रामाणिकपणे हा उत्सव साजरा करत असत पंचवीस वर्ष कशी गेली मलाही कळलं नाही त्यांनाही कळलं नाही आणि अजून पंचवीस वर्ष गेले तर आम्हाला कळणार नाही तर इतका चांगला उत्सव होत असताना सगळा परिवार एकत्र येऊन देवीची प्रार्थना करून आणि ह्या भागामध्ये देवदाताचं जे ह्या कार्यक्रमामुळं एक वास निर्माण होतो एक परिवार निर्माण होतो एक त्याची धूम तयार होती ही सगळ्यांना ज्याचा आनंद आहे ज्या आशीर्वाद हा परमेश्वराचा मिळत असतो ह्या संचालक मंडळाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व आमच्या दिवाळीच्या शुभेच्छा देऊन थांबतो काय मागितलं देवीला हे मागितलं की आमचं पुन्हा स्वच्छ पुन्हा सुंदर भयमुक्त पुन्हा हे सगळं मागितलेलं आणि ते परमेश्वर आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही कारण शेवटी भय भयपाय जे गुन्हेगारीचं पुन्हा ही परिस्थिती निर्माण होत चालली ही थांबली पाहिजे ते देवीला मी आणि कालिका माता आहे त्यामुळं तर चुकीच्या लोकांचा संवाद केलेला तिने राक्षसांचा संवाद केला ते राक्षस रूपी काही लोक का असतात त्यांचा संवाद त्या मातेच्या रुपाने झाला मी लय आभारी आणि आम्हाला लय अभिमान वाटतोय की धनेकरजी आम्हाला प्रत्येक वर्षी त्यांच्या उपस्थितीने आम्हाला आहे दाखवतात की त्यांचा पाठिंब आमच्या साथ आहेत हे मला खूप प्रसन्न वाटतं की दरवर्षी ते ये पूजाला येतात आणि असाच आम्हाला सपोर्ट करावा तीन, तीन आज हा पहिला दिवस आता हा ह्यांच्या हाताने पूजा आता सुरुवात करणार तर दहा वाजता हा पूजा सुरुवात होणार आणि रात्री दोन पर्यंत आपले सगळे बंगाली रिच्युअल्स अनुसार ही पूजा होणार आहे मग नंतर उद्या आपल्या सकाळी रक्तदान शिबिर आहे फॉर अ सोशल कॉज मग आपण दुपारी महाप्रसाद ठेवला आहे आणि महाप्रसाद नंतर आपण बंगालचं जे टिपिकल धुनोचे डान्स म्हणतात ते डान्स आपण कार्यक्रम ठेवला आहे आपला सोशल कल्चर थोडं पुढण्या आणण्यासाठी आणि बावीस तारीख आपला हे मिरवणूक आहे यावर्षी आपण पंचवीस वर्ष म्हणजे थोडं बंगाली कल्चर आणि आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे दोन्ही आपण फ्युजन करावं म्हणून आम्ही कोलकातावरून पंचवीस ढाक जे आपलं इकडचं ढोल ताश आहे तसं आपण पंचवीस ढाक घेत आणला आहे आणि इकडचे जे ढोल पाातक आहे त्यांना आपण फ्युजन करणार आहे तसं म्हणजे कर्मभूमी आणि आमची जन्मभूमी हे दोघांचा कल्चर मिक्स करून आपण हे मिरवणूक करणार आहे तर शुभेच्छा देतो रविभावला धन्यवाद देतो दर वर्ष येतो इथे आमचे पूजाची शोभा वाढवतो थँक्यू